भावांनो, जरांगे पाटलांची फौज आंतरवालीमध्ये दाखल. अनेक वर्षापासून म्हणजे जवळजवळ दोन वर्ष झालं ही फौज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं पुढं पाठीमागं पुढं असते. अहो, ही फौज कधी थकत नाही, कधी थांबत नाही आणि जरांगे पाटलांचं संरक्षण केल्याशिवाय राहत नाही. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असे शब्द ऐकलेत, परंतु ह्याच हिंगोलीकरांनी तो शब्द थोडासा वेगळा केलाय. सेवेचे ठाई तत्पर आम्ही यार पठ्ठे आणि इसको बोलते मराठे. आणि ही फौज सज्ज झाली आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचं संरक्षण करण्यासाठी. आपण या ठिकाणी असलेल्या सर्व बॉडीगार्ड किंवा जरांगे पाटलांचे रक्षक यांना आपण विचारू, कशा प्रकारे तुमचं नियोजन झालंय, काय नियोजन केलंय दादा?
जय जिजाऊ मित्रांनो, आमची सर्व टीम म्हणजे हिंगोलीकर सेवेशी ठाई तत्पर. दादा, हे खरं वाक्य आहे आणि या वाक्यावर आम्ही आतापर्यंत आम्ही आधारित आहोत. आमचा आमचा सर्व सकल मराठा समाज हिंगोली जिल्हा सेवेसाठी आताही तत्पर राहील, उद्याही तत्पर राहील, कारण की आमची हेच काम म्हणजे आमचं समाजा हिताचं ईश्वराप्रमाणे काम आहे.
एकूण तुमची किती जणांची टीम आहे आता?
एकूण दोनशे जणांची टीम आहे आमची.
दोनशे जणांची म्हणजे किती किती जण थांबणार आहेत दादांपाशी?
काय गाडीत बसतील, काय समोर चालतील, सगळ्या टीमच्या कामाला मुंबईलाच पडणार आहे, सगळे रनिंगमध्ये असल्यामुळं.
म्हणजे एक दोन तीन टीम, एक टीम थकली की दुसरी टीम जाणार, दुसरी टीम टीम थकली की तिसरी टीम जाणार. न थकणार, न थांबणार, न वाकणार, आरक्षण तर हा, विषय नाही.
आणि एवढंच नाही, कोटूने घुसून मात्र शंभर टक्के.
धन्यवाद. जय जिजाऊ.